नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, Khan अकाडमीवर login करणे सोपी पद्धत आणि Khan अकाडमीचा परिचय काय याविषयी विस्तृत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम Khan अकाडमीचा परिचय करून घेऊ. Khan अकॅडमीचे मुख्य वैशिष्ट्ये: मोफत शिक्षण. Khan अकॅडमीचा सर्व मजकूर आणि सेवा शंभर टक्के मोफत आहेत, त्यासाठी कोणतेही शुल्क लागत नाही. नंबर दोन, विविध विषय: गणित, विज्ञान, कला, संगणक, प्रोग्रॅमिंग, अर्थशास्त्र, वित्त, इतिहास आणि बरेच काही यासारखे विषय उपलब्ध आहेत. शिक्षण: विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या गतीने अभ्यास करण्यासाठी सराव आणि वैयक्तिक शिक्षण डॅशबोर्ड मिळतात. सर्व वयोगटासाठी: हे सर्व वयोगटातील लोकांसाठी उपयुक्त आहे, ज्यात विद्यार्थी, शिक्षक, आयुष्यभर शिकणारे प्रौढ यांचा समावेश आहे. महाराष्ट्रासाठी उपयुक्त: महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमावर आधारित डिजिटल शिक्षण साहित्य आणि मराठी, इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने Khan अकाडमीसोबत करार करार केला आहे. तुम्ही या अकॅडमीचा कसा वापर करू शकता? त्याची वेबसाईट तुम्ही Khan अकादमीच्या अधिकृत मराठी वेबसाईटला M R dot Khan academy dot O R जीला भेट देऊ शकता. त्याचबरोबर Khan अकाडमीचा परिचय. Khan अकाडमी ही एक अमेरिकेतील गैरसरकारी संस्था आहे, जी गणित, विज्ञान, संगणक विज्ञान आणि अर्थशास्त्र यासारख्या विविध विषयावरील सखोल अभ्यासक्रमासह ऑनलाईन शिक्षणाचे व्यासपीठ पुरवते. या संस्थेचे ध्येय कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही ठिकाणी विनामूल्य जागतिक दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. Khan अकाडमीवर तुम्हाला सराव, व्यायाम, सूचनात्मक व्हिडिओ आणि वैयक्तिक शिक्षण डॅशबोर्ड मिळतात. तर मित्रांनो, Khan अकाडमीवर login कसे करायचे याविषयी सुद्धा आपण बघणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ.
या ठिकाणी आपण टाईप करून घेऊ M R dot Khan academy dot O R G. M R म्हणजेच मराठी. यावर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. अशा प्रकारचे पेज या ठिकाणी आपल्याला दिसेल. या ठिकाणी Khan academy free online courses यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येईल. या ठिकाणी बघा, या ठिकाणी मोबाईलच्या वरच्या बाजूला उजव्या साईडला या तीन रेषा दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ऑप्शन दिसत आहे लॉग इन, साइन अप. तर आपल्याला साइन अप वर क्लिक करून नवीन खातं तयार करायचं आहे. मी साइन अप वर क्लिक करतोय, आपण सुद्धा साइन अप वर क्लिक करायचं आहे. साइन अप वर क्लिक केल्यानंतर Khan अकाडमी जॉईन करा. विद्यार्थी, शिक्षक, आई वडील, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे, शिक्षकांसाठी सुद्धा आहे आणि आई वडिलांसाठी सुद्धा आहे. तर तुम्हाला जे अकाउंट क्रिएट करायचं आहे, विद्यार्थ्याचं करायचं असेल तर विद्यार्थ्यांना आपण आपला पासवर्ड देऊन किंवा आपला जो काही शालेय विद्यार्थ्यांना कोड देऊन ते विद्यार्थी सुद्धा जॉईन करू शकतात. तर आता आपण सर्वप्रथम शिक्षकांचं अकाउंट तयार करत आहोत. तर यासाठी मी शिक्षक यावर क्लिक करतोय. शिक्षक यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येईल. बघा, या ठिकाणी विविध ऑप्शन आलेले आहे. यामधला सर्वात चांगला ऑप्शन आहे ईमेल वापरून साइन अप करा. सर्वात खालचा, यावर मी यावर क्लिक करतोय. आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. साइन अप, तुमचा ईमेल टाका, तुमचं नाव टाका, आडनाव टाका आणि पासवर्ड टाका. पासवर्डमध्ये किमान आठ कॅरेक्टर असावेत आणि त्यामध्ये अक्षरे, संख्या आणि विशेष कॅरेक्टर्स या सर्वांचा समावेश असावा. आपल्याला ही संपूर्ण माहिती आहे. या ठिकाणी आपल्याला मेल टाकून घ्यायचा आहे, नाव आणि आडनाव लिहून घ्यायचे आहे आणि आठ अंकाचा पासवर्ड टाकायचा आहे. मी सर्व प्रोसिजर करून घेतोय. मित्रांनो, मी या ठिकाणी माझा मेल इंग्रजीमध्ये आणि नाव आडनाव इंग्रजीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि पासवर्ड सुद्धा या ठिकाणी आठ अंकाचा टाकलेला आहे. आता साइन अपचं बटन दिसत आहे, यावर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी अशा प्रकारचं केल्यानंतर त्या ईमेलवर आधीच एक खाते आहे, ते आपले असल्यास आपल्या थर्ड पार्टी अकाउंटसह Google, Facebook, Apple login करा अशा प्रकारचा मेसेज येत आहे. म्हणजेच माझं अगोदरच या ठिकाणी अकाउंट तयार आहे.
मित्रांनो, या ठिकाणी बघा, माझं अगोदरच अकाउंट असल्यामुळे अशा प्रकारचा मेसेज मला आलेला आहे. अकाउंट कसे क्रिएट करायचे यासाठी संपूर्ण माहिती आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. यासाठी आता मी दुसरा मेल I D वापरून साइन अप म्हणतोय. तर आता मी दुसरा मेल I D वापरतोय आणि साइन अप करतोय. मित्रांनो, या ठिकाणी मी दुसरा मेल I D वापरलेला आहे निकनेम वगैरे बदलून. आता मी बॅक येतोय. बॅक आल्यानंतर या ठिकाणी कंटिन्यू विथ गुगल यावर क्लिक करतोय. या ठिकाणी बघा, मी माझं दुसरं मेल अकाउंट आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येत आहे. मी आता याला कंटिन्यू म्हणतोय. कंटिन्यू म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी प्रोसेस चालू आहे आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी माझा जो नवीन मेल I D आहे तो या ठिकाणी दिसत आहे. पासवर्ड सुद्धा मी आठ अंकाचा क्रिएट केलेला आहे आणि ॲड your school यावर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कंट्री इंडिया आहे, महाराष्ट्र आहे, डिस्ट्रिक्ट आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणाहून मी राज्य निवडलेला आहे, जिल्हा निवडलेला आहे, त्यानंतर आपला तालुका निवडलेला आहे आणि या ठिकाणाहून क्रिएट हायस्कूल या ठिकाणाहून आपली शाळा निवडायची आहे. तर मी या ठिकाणाहून शाळा निवडून घेतोय. या ठिकाणी बघा, मी शाळा निवडून घेतोय आणि शाळा निवडलेली आहे आणि याला मी आता सेव्ह म्हणतोय. बघा, या ठिकाणी माझी शाळा आपल्याला या ठिकाणी आलेली दिसत आहे. Welcome. या ठिकाणी मी माझा जो दुसरा मेल I D मी या ठिकाणी वापरलेला आहे आणि शाळेचं नाव दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिक्षकांचं लॉग इन करता येते. या ठिकाणी खाली बघा, शाळेच्या खाली क्लास, क्लासच्या खाली क्लासेस, स्टुडंट, रिसोर्सेस दिलेला आहे आणि मोबाईलच्या वरच्या बाजूला ह्या ज्या तीन रेषा दिसत आहे, या तीन रेषा यावर जर आपण क्लिक केलं तर आपला जो मेल I D आपण जो नवीन बनवला आहे आणि पासवर्ड वगैरे नवीन तयार केला आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी बघा, learner home, teacher dashboard, setting. तर या सेटिंगवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपलं निकनेम वगैरे काही बदलावायचं असेल, तुम्हाला चेंज करायचं असेल तर करू शकता आणि सेव्ह चेंजेस म्हटल्यावर सेव्ह चेंज होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शिक्षकांचं लॉग इन करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी कसे जोडावे याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस तो आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.